नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण फुगाबाही म्हणजे गोपीबाही कशी शिवायची ते बघूयात. खूप सोपी पद्धत आहे आणि आपल्या पटकन लक्षातही येईल. त्यासाठी मी जी कटिंग केलेली बाही आहे आपली मापाची ती घेतलेली आहे, एक लेस घेतलेली आहे आणि एक पट्टी लागणार आहे याच ह्याचीच. तर बघा आपण आता तर आपला जी गोपीबाही आहे म्हणजे फुगाबाही बनवायची असेल त्याला कपडा जो आहे तो डबल लागतो. म्हणजे आपण नॉर्मल बाही कटिंग करताना काय करतो, असं आपला कपडा जो असतो तो ठेवतो आणि बाही त्यावरती असे ठेवत असतो. पण आता आपल्याला इथं काय करायचं आहे तर आप तर डबल बाही करायची आहे आपल्याला. डबल कपडा आहे आपल्याला, डबल कपडा करायचा आणि त्याच्यानंतर त्यावरती ती जी आपण बाही ज्या मापाची आपल्याला पाहिजे आहे त्या मापाची थांब तर आपल्याला काय करायचं आहे, डबल करायचं आहे. ही फोल्ड बाजू आहे, फोल्ड बाजूच्या पुढे आपल्याला इकडं बाही ठेवायची आहे आणि इकडच्या साईडला आपल्याला जेवढा पप घालायचा आहे, जास्त घ्यायचा असेल तर सात आठ इंच घ्या, कमी घालायचा असेल तर सहा इंच घ्या. तर बघा आपण इथं फोल्ड बाजूवरती अगोदर आपल्याला जेवढे पप्स घालायचे आहेत तेवढ्या कमी जास्त त्यावरती अंतर घ्यायचं आहे. आपण इथं साडेसहा इंच घेतलेला आहे, सा घ्यायचं आहे आणि असं मार्क करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्या पुढे आपली बाही ठेवून घ्यायची आहे. तुम्हाला कमी जास्त घालायचं असेल त्यानुसार ही बाहीची बाही ठेवून घ्यायची आहे. बरोबर आपल्याला असं करायचं आहे, मार्किंग करायचं आहे. तर इथं आपलं बघा हे असं ठेवलेलं आहे आपण, पुढं असं ठेवायची बरोबर बाही आणि परत आपण ह्याला बाही ठेवून मार्किंग करून घेऊयात. आता सध्याला आपण असंच ठेवलेलं आहे. तर हे असं आपण इकडचं जे अंतर आहे ते जे आहे ते आपल्याला पप घालण्यासाठी आहे. सात इंच आपलं अंतर आपण इथं घेतलेलं आहे. साडेसहा सात आठ इंच तुम्हाला जे हवं ते घेऊयात. आता ही बाही किती इंचाची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता ही बाहीचं आपण माप बघूया किती इंचाची बाही आहे आणि कुठल्या साईजची आहे. तर या बाहीची उंची जी आहे ते साडेतीन आहे, म्हणजे सा साडेतीन आहे. आपल्याला तयार केल्यानंतर ही तीन इंचाची बाही मिळणार आहे, म्हणजे तीन इंचाची आहे, त्यामध्ये अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. हे बघू शकता, हे तीन इंच आणि हे अर्धा इंच जे पुढचं आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आणि ही बाही जी आहे किती साईजची आहे बघूया. तर ही बाही जी आहे ती तीस साईजची बाही आहे, त्याप्रमाणे हे माप आहे आपलं. तर आता बघा आपण ही बाही जी आहे साईडला ठेवू, त्याच्यानंतर पप घातल्याच्या नंतर आकार देण्यासाठी आपल्याला ही बाही वापरायची आहे. तर आता बघा मध्यभागी जो आहे तो इथं कट मारून घ्यायचा आहे, एक असा मध्यभागी कट मारायचा आणि खडूनी मार्कही करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा इथं एक आपण मार्किंग केलेलं आहे, म्हणजे इथून इकडं आपल्याला हा पप घालायचा आहे, त्याच्या पुढचं बाहीचं माप आहे. हे एक पॉईंट पाहिजे आपल्याला आणि हा एक पॉईंट पाहिजे, मध्याचा एक पॉईंट पाहिजे आपल्याला. तर खालच्याही साईडला आपण असंच मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडला तेवढेलाच आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता हे झालेलं आहे, तर हे मार्किंग इकडचं इथं आलेलं आहे. हे बघा असं तर आपल्याला पफ किती घालायचे आहेत तर बघू शकता तुम्ही, एवढ्यामध्ये हे पफ घालायचे आणि बाकीचा जो कपडा आहे तो आपला बाही आहे तयार होते. मग पफ बाहीला जे प्लेट्स आहेत कशा घालायच्या, म्हणजे तुम्हाला एका साईडच्या प्लेट घालायच्या आहेत, इकडून एक साईड इकडून एक साईड होऊ नये त्यासाठी कसं करायचं, हे जे आहे ते आपल्या समोर ठेवायचं आहे असं, हे बरोबर इथं ठेवायचं सेंटरला आणि त्याच्यानंतरही आपण बाही ठेवायची. कमी जास्त झाला असेल तर आपण तिथंही परत एक्स्ट्राच्या पफ घालून घ्यायचे आहेत. तर बघा हे आपल्या साईडला असं अर्धा इंच करायचं आहे. हे बघा हे आहे, हे इकडल्याही साईडला घ्यायचं आणि इथंही घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला आपलं आलं पाहिजे. म्हणजे इकडून इकडून फक्त इथंच धरायचं नाही, इकडच्याही साईडला धरायचं, म्हणजे परत खालच्या साईडला आपण शिलाई मारताना आपलं हे प्लेट व्यवस्थित आली पाहिजे. बरोबर अर्धा इंच घ्यायचं आहे आणि शिलाई घ्यायची आहे इथं आपल्याला. परत आपल्याला दुसरी प्लेट घ्यायची आहे. जितक्या बसतील इथपर्यंत आपल्या तिथपर्यंत तेवढे आपल्याला प्लेट्स घालायचे आहेत, म्हणजे दोन्ही भागाला जेवढ्या प्लेट्स बसतील तेवढ्या आपल्याला इथं घालायच्या आहेत. आणि ह्या मध्यापर्यंत आल्यानंतर कशा प्लेट घालायच्या ते लक्षपूर्वक बघा व्यवस्थित. अशा हा आपला मध्य आलेला, इथपर्यंत एक प्लेट घालून घेतलेली आहे आपण. आता आता इकडच्या साईडला प्लेट घालताना आपल्या ह्या प्लेटची जी आहे ती इकडच्या साईडला आहे आपल्या, तर आपण आता इकडून घालायच्या, म्हणजे दोन्हीचं डिरेक्शन एकाच साईडला आलं पाहिजे. तिकडून आपण घालत आलो तर आता इकडंच घालत गेलं तर एक साईडलाच असं पफ होईल, व्यवस्थित दिसणार नाही. म्हणून मध्य जो आहे मध्यापर्यंत आपल्या साईडला घालत आलो तर आता पुढच्या बाजूला अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत अशा. हे हा जो पॉईंट आहे तो लक्षात ठेवा, म्हणजे आपली पफ जी बाही आहे म्हणजे पफ जे आहे ते आपले व्यवस्थित दिसतील आणि आपल्याला ते एकाच डिरेक्शननी दिसतील, दोन्ही वेगळे वेगळे इकडं एकाच साईडचं दिसणार नाही, म्हणजे बरोबर हे दिसून येईल. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवून पफ घालून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं, जिथपर्यंत मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत अगोदर घालून घ्यायचे, बाही ठेवून घ्यायची ही मापाची. त्याच्यानंतर आपल्याला जे कमी जास्त आहे त्यावेळेस आपण एखादी एक एक्स्ट्रा दोन्ही साईडला एक एक प्लेट घालून घ्यायची आहे. नसेल तर आपण बरोबर असं आला असेल तर ठेवायचं आहे. अर्धा अर्धा इंचाचा लेस घातलेली आहे आपण इथं घालून घ्यायची आहे अर्धा अर्धा इंचाची. त्याच्यानंतर बाही ठेवून घ्यायची, कमी जास्त झाला असेल तर आपण आणखीन एकदा प्लेट घालून घ्यायचे आहेत. हे बघा आपण एवढेच प्लेट घातलेले आहेत. आता काय करायचं आहे, ही खालच्या बाजूला ही प्लेट घालूयात आपण. ही जी वरची प्लेट आहे तशीच खालच्या साईडला घालायची. त्याच्यानंतर आपण तो पेपर ठेवायचा आहे आपला मापाचा ब्लाऊजचा बाहीचा, बघायचा आहे जास्त झाला असेल तर आणखीन इकडच्या साईड दोन्ही साईडला इकडे एक घातली की इकडे एक घालायची आहे, म्हणजे आपलं माप जे आहे ते बरोबर येईल. म्हणजे एकदाच जर घातलं तर परत उकलावं लागतं, म्हणून हे आपण असं करून घ्यायचं आहे. आणि वरची जी प्लेट आहे तशीच खाली आली पाहिजे.
म्हणजे वरती जशी प्लेट आहे तशीच आपल्याला खाली व्यवस्थित तिचं जसे आहे ज्या साईडचे आहे त्या साईडची व्यवस्थित अशी घालायचे आहे, चुकवायचं नाही, बरोबर जशाच तशी प्लेट घालायची आहे आपल्याला. खूप छान दिसते ही बाही, छोटीशी आहे आणि ड्रेससाठी किंवा ब्लाऊजसाठी दोन्हीसाठी तुम्ही हे तयार करू शकता. आता बघा इथपर्यंत इकडच्या साईडच्या प्लेट झालेल्या आहेत. आता इकडे घालताना आपण इकडच्या साईडच्या आहे तर बरोबर त्यावरती ठेवायचं, म्हणजे प्लेट जे आहे ते एकदम आपले परफेक्ट येतात. आणि अर्धा अर्धा इंचाचीच प्लेट घालायची आहे, जास्त मोठीही घालायची नाही आणि याच्यापेक्षा छोटी छोटी पण घालू शकता, पण हे जे आहे ते व्यवस्थित दिसतं, त्यामुळे हे असं. तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर पप घातल्याच्या नंतर तुम्ही अस्तर लावा. सहसा पपच्या बाहेर अस्तर जास्त करून लावत नाहीत, पण तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही बाही तयार करून घेतल्याच्या नंतर अस्तर लावून घ्यायचं आहे. हे बघा हे आहे ते आपलं पप तयार झालेलं आहे. आता ही जी आपण कटिंग पेपर कटिंग आहे ती आपली ह्याच्यावरती ठेवायची आणि मग आपल्याला हे बघा असं ठेवायचं आहे आपल्याला. तर आपलं आता काय झालेलं आहे, इकडच्या साईडला अंतर उरलेलं आहे, इकडच्याही साईडला अंतर उरलेलं आहे. तर आपण आता आणखीन दोन दोन प्लेट घालायच्या आहेत, इकडे दोन घालायच्या, इकडे दोन घालायच्या, म्हणजे आपलं जे आहे ते बरोबर येईल. म्हणून आपण इकडच्या साईडला दोन प्लेट घालूयात, इकडच्या साईडला दोन अशा प्लेट्स दोन्ही साईडला खालती वरती बरोबर आणि दोन्ही बाजूनी घालून घ्यायच्या आहेत. एकदाच घातलं तर जास्त झालं तर आपल्याला उकलताना प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण हे असं करून घ्यायचं आहे. परत आता आपण पुढच्या साईडला प्लेट्स घालायच्या आहेत, म्हणजे आपली बाजू जी आहे ते पुढच्या बाजूला घालायचे आहे. ते घातल्याच्या नंतर आपली जी पप आहे ते बरोबर बसेल आता, कारण आपलं दोन्ही साईडला एक्स्ट्रा एक्स्ट्रा अंतर उरलेलं आहे. मग ते कट करण्याच्या ऐवजी तुम्हाला जर जास्त पप नको असेल तर उरलेलं अंतर तुम्ही कट करू शकता आणि बाहीचा आकार देऊ शकता, पण आपल्याला इथं पप घ्यायचा आहे जास्त, म्हणून आपण इथं घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर येईल आपलं ते दोन्ही. तुम्ही म्हणसाल अगोदरच का नाही घातल्या, तर एखाद्या वेळेस आपल्याला कमी झालं तर ते उकलताना आपलं ब्लाऊज हे होऊ शकतं, दोरे वगैरे निघतात, म्हणून आपण उकलण्यापेक्षा डबल मारलं तरी आपल्याला व्यवस्थित येतं, म्हणजे आपली फिनिशिंग आहे ती जात नाही, म्हणून आपण हे असं करून घ्यायचं आहे.
आणि अगोदर आपण बाहीला आकार म्हणजे अगोदर आपण बाहीला आकार देऊन घेतलेला नाहीये, असाच चौकोनी कपडा काढलेला आहे. आता आपण बाहीला आकार द्यायचा आहे. का असं तर आपला आकार दिल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला शिवताना हे हे होईल म्हणून आपण आता आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. तर आता हे असं ठेवायचं बरोबर आणि ह्या बाहीला आपल्याला जशाच तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे असं ठेवायचं आपलं आणि बरोबर आपलं जसं आहे तसं ह्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण हे जे आहे ते जे मार्किंग केलेलं आहे ते कटिंग करायचं आहे.
दोन मिनिट
तर ही आपली बाही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण इकडच्या साईडला जे आहे ही आपली जोडायची साईड आहे, ही खालची साईड आहे आपली. तर ह्या खालच्या साईडला आपण एक पट्टी लावून घ्यायची आहे. ही जी आहे ती पट्टी लावताना हिला फोल्ड वगैरे करायचं नाही, बाही जी आहे ती आपली उलटी करून घ्यायची. बाही उलटी केल्याच्या नंतर पट्टी पण त्यावरती उलटी ठेवायची आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि वरच्या साईडला ती बाही परत पट्टी घ्यायची आहे आपल्याला.
घेतलंय.
तर आता इथं तुम्ही दाबटीप मारूही शकता आणि नाही मारली तरीही चालेल. असं दाबटीप मारली ना वरती पट्टी येईल म्हणून इथं दाबटीप मारून घ्या एक. आपल्याला ही पट्टी जी आहे ती वरच्या बाजूला घ्यायची आहे आता.
उलट्या बाजूवरती आपण सरळ पट्टी केली ती आता दापटीप मारण्यासाठी पलटून घेतली आणि ती सरळ दिसते. तर आता वरच्या बाजूला एकदा फोल्ड करायचं आणि डबल फोल्ड करायचं आणि इथं शिलाई मारायची, म्हणजे पायपिंग केल्यासारखं एकदम मोठा गोट घातलायचा आहे. एकदा असं फोल्ड करायचं आणि डबल फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर ती शिलाई आहे आपली आपण पप घेताना घातलेली ती शिलाई झाकली पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला ते तसं करायचं आहे. तुम्हाला जर असं फोल्ड डबल फोल्ड करता येत नसेल, फोल्ड आणि फोल्ड, तर तुम्ही एक साईडला शिलाई मारून घेऊ शकता आणि परत असं करू शकता. पण इथं डबल शिलाई दिसती ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून तसं करायचं आहे. तसं केलं तरी चालेल, त्याच्यावरून आपण लेस लावू शकतो. पण असं जमत असेल तर तुम्ही असंही करू शकता. तुम्हाला असं फोल्डिंग डबल जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर एक साईडनी पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई मारायची आणि वरती फक्त एकदाच फोल्ड करून पलटून तसंही घेऊ शकता. म्हणजे जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं तुम्ही इथं करून घ्यायचं आहे. तसं केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथं तुम्ही लेस लावून घेऊ शकता किंवा नाही लावली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं बदल करू शकता त्यामध्ये. तर बघा हे जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता ह्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची असेल तर घेऊ शकता, नको असेल तर नाही लावलं तरी चालेल. आपण इथं अशी लेस लावायची आहे. बरोबर आपण हे जे वरती केलेलं आहे ते समोर ठेवायचं आणि जी शिलाई आहे त्याच्यात तिथं शिलाई मारायची, म्हणजे आपल्याला हे ही डिझाईन तयार होईल, गोट ही तयार होईल आपला आणि लेसही, त्यामुळे छान दिसतं. त्यामुळे बरोबर त्याच्यावरती लावायचं नाही, ते समोर ठेवायचं आणि इथं मध्य जी शिलाई आहे आपली त्यावरती इथं लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे हे आपलं दिसेल आणि मी तुम्हाला शिलाई घातल्याच्या नंतर दाखवते. तर कडेपर्यंत मारलं नाही शे लेस तर आपण फिटिंग करणार आहोत, ते फिटिंगमध्ये जाईल, त्यामुळं थोडीशीच मी लेस लावलेली आहे. बघा आता लेस लावून घेतल्याच्या नंतर हाही पॉईंट दिसतो आपला, वरती आपण पट्टी घेतलेली आणि ही लेसही दिसते, त्यामुळे छान दिसतं. आता मी तुम्हाला काय करते, हे जे आहे एक साईडला फिटिंग करते आणि तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल आपला पफची बाही जी आहे ती कशी तयार झालेली आहे.
आता उकलून घ्यायचं हे, म्हणजे आपलं हे तयार आहे. खूप छान आलेलं आहे आपलं हे. तुम्ही बघू शकता ह्या प्लेट ज्या आहेत ते व्यवस्थित आलेले आहेत. ब्लाऊजला आपण जोडलं ना, इथं आपण कटिंग करताना प्लेट्स निघालेले आहेत आपल्या, त्या लावायच्या आहेत आपल्याला. इथली फक्त एक प्लेट्स निघालेली आहे आपली शिलाई करताना. कटिंग जो यावेळेस कपडा केला त्यावेळेस तुम्ही असं लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा खूप सुंदर आणि एकदम व्यवस्थित अशी पफची बाही तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा. आणखीन तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजे आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं आपण ब्लाऊज तयार करताना शिलाई मारली ना, हा जो पफ आहे तो आपला व्यवस्थित दिसतो. त्यामुळं तुम्हीही अशा पद्धतीचे बाही एकदा नक्की ट्राय करा. खूप सोपी आहे आणि पटकन लक्षात येईल आणि सहज कोणालाही बनवता येईल. तर बघा खूप छान झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईकही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.